यानंतर तुम्हाला सगळ्यांनाच त्याची उत्सुकता आहे महाराष्ट्राचे लाडके नेतृत्व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय सन्माननीय आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं आपल्या राजगुरुनगर नगरीत आगमन झालेलं आहे मी त्यांचं मनापासून स्वागत करते आणि अवघ्या काही वेळामध्येच ते या ठिकाणी येणार आहेत तत्पूर्वी शिवसेनेचे पुणे जिल्हा प्रमुख जुन्नरचे माजी आमदार खासदार आपला माणूस माननीय श्री शरददादा सोनवणे यांना की त्यांनी जमलेल्या तमाम शिवसैनिकांना मार्गदर्शन करायचं आहे शरद दादा सोनवणे यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना मानाचं वंदन मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना मानाचं वंदन आपल्या सर्वांच्या भगव्याला ज्यांनी धर्माची आणि आपल्या जीवाची आहुती दिली ते धर्मवीर राणांजी दिघे साहेब यांना मानाचं वंदन आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब शिंदे साहेबांना सुद्धा मानाचा त्या ठिकाणी मुजरा करून आपण जमलेले सर्व तमाम शिवसैनिक बंधू भगिनी आजचा पत्रकार दिवस होतोय आणि या पत्रकार दिवसाच्या दिनाच्या आजच्या माझ्या तमाम पत्रकार बंधूंना मनापासूनच्या शुभेच्छा व्यक्त करतो सन्माननीय व्यासपीठ आदरणीय आपल्या सर्वांचे लोकनेते शिवाजीदादा आडराव पाटील उपस्थित सर्व सन्माननीय कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो मला माहित आहे की आपण सर्व मंडळी आज सकाळी घरातून सकाळी सात वाजता उठून बाहेर पडलेले आहेत आणि आज शुभारंभ होतो आहे तो शिवसंकल्प मिशन अठ्ठेचाळीसचा आणि हा शिवसंकल्प होतोय त्या भूमीमध्ये ज्या भूमीमध्ये छत्रपती शिवरायांचा जन्म झाला ज्या भूमीने संत वारसा जोपासला निवृत्ती ज्ञानदेव सोपा नमुक्तबाई एकनाथ नामदेव तुकाराम या ग्रथळ संतांनी ज्या महाराष्ट्राची उंची संपूर्ण जगामध्ये मांडली त्या संत वारसा घेऊन या पुण्यभूमीमध्ये आज शिवसंकल्पाचा घराचा नारळ वाढवला जातो आहे मी भाग्यवंत समजतो की ज्या संपूर्ण महाराष्ट्राच्या चा अठ्ठेचाळीस जागेचा नारळ इथं वाढवला जातो आहे आणि ज्यांची मागणी आम्ही सहृदयापासून करतो आहे त्या लोक नेत्याची तिकीट मागणीची सुद्धा शुभारंभ आम्ही करतोय आमची युती भाजपा शिवसेना आणि राष्ट्रवादीची जरी असली तरी आमची तिकीट आदरणीय शिवाजी दादा आढोव पाटलांची आहे आणि ही जागा आमच्या शिवसेनेला आली पाहिजे बस एक छोटीशी सुरुवात आपल्या सर्वांची इच्छा आपल्या सर्वांच्या अपेक्षा आणि पुन्हा एकदा हा दिमागदार असलेला भगवा आपल्याला पुन्हा एकदा शिरोलमधून दिल्लीच्या तक्त्यावर त्या ठिकाणी घेऊन जायचा आहे आज महिलांची उपस्थिती अतिशय लक्षणीय आहे खरंतर मी राजकारणामध्ये सर्व जीवनामध्ये मागच्या पंचवीस ते तीस वर्ष काम करतोय मुंबई पासून ग्रामीण पर्यंत या मतदारसंघाने मला महाराष्ट्राची विधानसभा दाखवलेली आहे पण मला आवडतून सांगावं लागेल कि राजकारणाच्या व्यासपीठावर जी मंडळी भावबीज साजरी करण्यासाठी रक्षाबद्दल साजरी करण्यासाठी अनेक महिलांना दरवर्षी बोलवतात राख्या बांधतात थोटाल करतात पण त्या महिलांना आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षामध्ये कोणी न्याय दिला नाही एकमेव व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीने महिलांचा आदर केला सन्मान केला त्यांच्या आब्रुच्या बाबतीमध्ये जबाबदारी खात्यावर घेतली त्या एकमेव मुख्यमंत्र्यांचं नाव काय असेल तर ते एकनाथ भाई शिंदे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे की ज्या व्यक्तिमत्वाने खऱ्या अर्थाने रक्षाबंधनचा अर्थ महिलांच्या समोर उभा करून दाखवलाय भाई किती दिलदार आहेत मी एकोणीसशे चौऱ्याण्णव पासून नवी मुंबई पासून तर ठाण्यामध्ये आनंद दिगे साहेब ज्या काम करत होते त्या छत्रछायेखाली करता आम्ही सगळी मंडळी वावरलेलो आहे मला आहे एकोणीसशे सासठ ला शिवसेनेची स्थापना झाली सासठ पासून आपल्याला कधी विजय मिळाला नाही डोळे होते विजयासाठी आपण तपा मंडळी ऐकताय आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे काय युवा पिढी आहे काय युवक तरुणी आहेत आपल्या कानावर असलं पाहिजे म्हणून मी आज मुद्दा म्हणून सांगतो सासठच्या शिवसेनेच्या निर्मितीनंतर पहिला शिवसेनेचा भगवाचा कुडा फडकला असेल तर तो आनंदिगे साहेबांच्या ठाण्यामध्ये फडकला आहे हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे तिथून सुरुवात झाली महाराष्ट्रावर शिवसेना पोहोचली आणि पाहता पाहता सर्व असेल दक्षिण मुंबई असेल मुंबई असेल पश्चिम मुंबई असेल ठाणा असेल आणि पाहता पाहता घाटा ही सर्व शिवसेना कोकण बांधव असेल या सर्वांनी या संपूर्ण शिवसेनेची पानामुळं आपल्या घाटापर्यंत येत असताना सर्वांनी आपल्या स्वतःच आयुष्य त्या ठिकाणी शिरोल लोकसभेचा खेड मतदारसंघ आणि नंतरचा शिरोल मतदारसंघ या मतदारसंघाला कधीच शिवसेनेचा खासदार मिळाला नाही आदरणीय शिवाजी आडराव पाटील दोन हजार चार मध्ये शिवसेनेकडे आले आणि संपूर्ण खेड पासून तर भोर वेलल्यापर्यंत या मतदारसंघाची पायपीट केली किसनराव मानकिले साहेबांनंतर लोकप्रियता जर कुलाच्या उंचीवर आणली असेल सर्व हृदयापर्यंत तर ते शिवाजी आडोराव पाटलांनी आणले हे मला आपल्या सर्वांना प्रामाणिकपणे नमूद केलं पाहिजे त्यामुळे आपली जी खासदारकी आहे ती आपल्याला आपण मिळवायची आहे ती आपल्याला कमवायची आहे आणि ती आपल्याला जपायची देखील आहे कारण जर नेतृत्व नसेल तर ग्रामीण मध्ये काम करणं अतिशय अवघड आहे हे आमचे भगवानराव जिल्हा प्रमुख आहे मधल्या काळामध्ये भगवानरावांना काय सोसावं लागलं आमच्या इथं गोरे परिवार बसलेले आहेत माझ्या मित्र स्वर्गीय गोरे साहेब राहिले नाहीत मग त्यांचं कुटुंब इथं आहे या कुटुंबावर सुद्धा शिंदे साहेबांनी प्रचंड प्रेम केलं आणि त्यांच्या भावांनी नितीन रावांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी हा तोच विडा उचलून शिवसेने बरोबर या चार शब्दा बरोबर एकनाथ शिंदे मंडळी काम करत आहेत आम्हाला हीच अपेक्षा आहे ज्या ज्या ठिकाणी अन्याय होतोय तिथं चवळ चळवळ उभी राहते त्याला शिवसेना म्हणते आणि ही शिवसेना मधल्या काळामध्ये फक्त काही घोळक्यामध्ये अडकली होती ती शिवसेना आता सर्वसामान्यामध्ये उभी राहिलेली आहे एकनाथजी शिंदे साहेबांचं नेतृत्व मी गेल्या तीस वर्ष जवळून पाहतोय मी त्यांना नगरसेवक झालेला पाहिलंय मी साहेबांना आमदार होताना पाहिलंय मंत्री होताना पाहिलंय आणि आज तर राज्याचे मुख्यमंत्री होते काम करतायत त्यांना कामाची विशेष म्हणजे बंगलोर आलेल्या प्रत्येक माणसाची भेट घेणं काही धोरणात्मक निर्णय होतील काही महिलांच्या बाबतीमध्ये स्वतः निर्णय पुढच्या काही दिवसामध्ये गेला आहे मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय आहे विशेषत्वाने विशे आमच्या अंगणवाडी सेविका इथं बऱ्याच आलेल्या आहेत अंगणवाडीचा प्रश्न आहे असं नाही आहे की तुम्ही बोलताय आणि आम्ही ऐकत नाहीये तुमच्या सगळ्या प्रश्नाची जाण मुख्यमंत्री साहेबांना आहे आणि या सगळ्या सखोल विषयावर मला असं वाटतं मी अनेक राजकीय विश्लेषकांशी बोलतो आम्ही ज्या वेळेला अनेक पक्षाशी बोलतो त्यावेळेला मराठा अक्षर आरक्षणाच्या मध्ये सुद्धा एकनाथ शिंदे जो विश्वास किंवा त्यांच्या कामावरच्या विश्वासाच्या पद्धतीवर त्यांचा जो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय ठरलेला आहे तो शिंदे साहेबांच्या स्वभावाची जमेची बाजू आहे आणि मुल आपण सर्व मंडळी आला आजच्या या सभेला आणि खरंतर या सभेसाठी तुम्ही सर्वांनी आजची तीथ मोठी आहे लग्न आहे ग्रामीण भागामध्ये या सगळ्या गोष्टी असून सुद्धा तुम्ही कर्तव्याच्या कामाला आलात तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी आलात या शिरूर लोकसे जबाबदारी स्वीकारायला आहात म्हणून मी आपल्या सर्वांना धन्यवाद व्यक्त करतो खर तर एकनाथजी शिंदे साहेबांच्या बाबतीमध्ये आम्ही जेव्हा तुम्हाला इतकं धाडसा सांगतो त्याचं कारण एवढंच आहे शिवाजीरावांनी त्यांना जवळ अनुभवलेलं आहे आम्हाला ज्यावेळेला खाली अडचण येते त्या अडचणीचा प्रत्येक वेळेला मार्ग त्यांनी मोकळा करून दिलेला आहे आणि खाली कार्यकर्त्यांची कामं व्हावी हो कार्यकर्त्यांचा विकास व्हावा हो त्या मतदारसंघाला उजवी मिळावी म्हणून सातत्याने त्यांनी प्रयत्न केलेले आहेत मी आपल्या सर्वांना अजून एक गोष्ट नवपूर्वक सांगतो की आपण जगातला एक सगळ्यात महत्वाचा असलेला विषय महाराष्ट्राच्या पटलावर मांडलेला आहे अर्थात मुख्यमंत्र्यांनी अनुमती दिलेली आहे उद्याच्या जा बारा जानेवारीला छत्रपती शिवाजी महाराजांचा जगातला सगळ्यात उंचा पुतळा किल्ले शिवनेच्या शिवजन्मभूमी मध्ये उभा राहतोय आणि त्याच्यासाठी आपण खराली सर्वांनी इथून पुढच्या कालखंडामध्ये त्या असलेल्या उंचीला आणि छत्रपती शिवरायांच्या किर्तीला निश्चितपणे आपण सर्वांनी एकजुटीच्या जोरावर पुढे जायचंय ही महाराष्ट्रची अस्मिता आहे ही हिंदुस्थानाची अस्मिता आहे खरे तर पुतळे खूप उभे राहिले पण आपल्या शिवरायांचा सगळ्यात उंच पुतळा असत ही आपल्या सर्वांची नैतिक जबाबदारी आहे मला खात्री आहे की हा या महाराष्ट्राचा नंदन होत असताना प्रत्येक बेरोजगार आणि रोजगारांच्या बाबतीमध्ये ही भूमिका घेऊन शासन काम करणार आहे महिलांचा निर्णय आणि शेतकऱ्यांचा हिताचं धोरण हा त्यांचा मूलभूत अधिकार आहे आणि यासाठी आम्ही सगळी मंडळी एकनाथ शिंदे साहेबांच्या या विचारावर आणि त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करणारे आहोत मी आधीचा वेळ न घेता मी आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद व्यक्त करतो की आपण थोडी गैरसोय झाली आहे बरेचशी लोक बरेचसे लोक पुलीकडे आहेत उन्हामध्ये आहेत त्यांना बसायला जागा मिळाली नाही मी मनापासून आपली दिलगिरी व्यक्त करेल सावलीत बसले सोडून जे पाठीमाग बाहेर उभे आहेत ज्यांना जागा भेटली नाही पण ते आले आलेत आपल्या माणसांसाठी आलेत आपल्यासाठी आले तुमची गैरसोयची तिरकरी व्यक्त करतो कारण या संघटनेचा एक प्रमुख ना या नात्याने प्रत्येक कार्यकर्त्याची जबाबदारी हे आमची कर्तव्याची बाब आहे मी आपल्या सर्वांची दिर्ग व्यक्त करून एवढा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांना उजव्या बाजूला जेवणाची सोय केलेली आहे आपण सर्वांनी जेवण घेऊन शांततेने आपल्या गाडीमध्ये बसून सुखरूपने आपल्या मतदारसंघामध्ये पोहोचा एवढेच या ठिकाणी मी विनंती करतो आपल्या सर्वांना उद्याच्या सर्व असल्या निवडणुकीमध्ये या भगव्याच्या स्वरूपाने विजय प्राप्त व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो आपल्याला मंगलमय शुभेच्छा देतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय धन्यवाद दादा या